वाढदिवस असो की लग्नाचा वाढदिवस केक कापण्याची पाश्चात्य प्रथा भारतामध्ये तळागाळापर्यंत रुजली आहे जन्मापासून निवृत्तीच्या दिवसापर्यंत केक कापून सेलिब्रेशन केलं जातं पण सेलिब्रेशनचा प्रतीक असलेला केस केक जो आहे तो कॅन्सरला कारण ठरलेला आहे विशेषतः वेलवेटचा केस कॅन्सरसाठी कारणीभूत ठरत असल्याचं वैद्यकीय तज्ज्ञ सांगतायत बघूयात कॅन्सरवाला केक तुम्ही खाताय वाला केक केक खाणार त्याला कॅन्सर होणार वेलवेट केक मुळे कॅन्सरचा धोका भाईचा बड्डे असो की लग्नाचा वाढदिवस प्रसंग कोणताही असो केक कापलाच पाहिजे सेलिब्रेशनमधला महत्त्वाचा घटक म्हणजे केक त्यामुळे एकाच वेळी चार चार पाच पाच केक कापले जातात एंगेजमेंट असेल तर केक तुमच्या आरोग्यासाठी धोकादायक असल्याची माहिती समोर आली आहे रंगीबेरंगी केक गंभीर आजाराचं कारण होऊ शकतात हेच केक तुम्हाला ब्लड कॅन्सर ट्यूमर आणि किडनीच्या आजारापर्यंत नेऊ शकतात सोशल मीडियावर फिरणाऱ्या एका व्हायरल मेसेजनुसार रेड वेल्वेट केकमुळे थायरॉईड ट्युमर होऊ शकतो निळ्या वेल्वेट केकमुळं ब्रेन कॅन्सर होण्याचा धोका आहे हिरव्या वेल्वेट केकमुळे ब्लड कॅन्सर होण्याची शक्यता आहे तर पिवळ्या वेल्वेट केकमुळे किडनी फेल्युअर आणि कॅन्सरचा धोका होऊ शकतो तसेच येलो कलर्स जे यूज केले जातात त्याच्यामुळे किडनीचा कॅन्सर होण्याचा धोका हा ज्येष्ठांमध्ये असू शकतो तर त्याच्यामुळे आता केक आपल्या घरात आणला की, घरा की जनरली सगळे सेवन करतात बड्डे आहे म्हटल्यावर लहान मुलं म्हणा किंवा मोठी माणसं म्हणा तर लहान मुलं तर आहेतच पण ज्येष्ठांनाही त्याचा तेवढाच धोका आहे, ते आहे। लहान मुलांना केक खूप आवडतात पण वेलवेट केक खाल्ल्यानं लहान मुलांना गंभीर आजारांना सामोरं जावं लागेल असा इशाराही तज्ज्ञांनी दिला आहे तर अॅक्युट इफेक्ट्समध्ये आपण असं बोलू शकतो की कॉन्टॅक्ट डर्मेटायटिस म्हणा किंवा सिविअर ॲलर्जिक रिॲक्शन म्हणा किंवा रेस्पिरेटरी डिस्ट्रेस वगैरे म्हणा तर या प्रकारचे काही साइड इफेक्ट्स आपल्याला लहान मुलांमध्ये दिसू शकतात तसेच त्यांचं ए डी एच डी म्हणजे काही मॅ भावनिक डिसऑर्डर्स वगैरे दिसू शकतात मेंटल डिसऑर्डर्स त्यांच्यामध्ये दिसू शकतात बड्डेला वेगवेगळ्या केकची क्रेज आहे या क्रेजला बळी पडू नका शक्यतो असे केक अन्न किंवा खाणं टाळा हा वेलवेट केक खरेदी करणं म्हणजे कॅन्सर विकत घेण्यासारखं आहे त्यामुळे रहा सावधान मनोज कुलकर्णी झी चोवीस तास मुंबई